नमस्कार सर्वांना, अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप सारी प्रगती हो आणि काही ना काही ह्या दिवशी प्रत्येकजण म्हणतं की काही खरेदी केलं पाहिजे, दानधर्म केलं पाहिजे. तर तसंच आज अनेकांचं काही ना काही ताई थोडंफार आमच्याकडून त्यांना खायला घाला, आम्ही हे मदत घ्या. तर आज तुम्ही जेवढ्या बी लोकांनी मला मदत पाठवलेली आहे आणि आज जेवण वगैरे दिवसभर तर आज मी देणारच आहे. 3-4 वेळेस आलेला आहे. सकाळचा नाश्ता, दुपारचा जेवण, पुन्हा दुपारचा नाश्ता आहे मधला, पुन्हा संध्याकाळी जेवण आहे. तर खरंच म्हणजे तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि खूप सारा इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा आशीर्वाद आहे. तर आता त्यांना जाऊन आपण भेटूया, काय चाललंय त्यांचं बघूया वरती. तर काय म्हणावं, आशीर्वाद म्हणावं. आज आज काय आहे कुणाला माहिती आहे आज काय आहे? तर सुशीला मावशीची तब्येत अशी आहे. सुशीला मावशी बरी आहे का तू? बरी आहे ना? बरी आहे, बरी आहे. आता जेवण वगैरे व्यवस्थित करते. फिट आल्यावर गळूनच जाते ती, तिचं वय पण जास्त आहे, पण झाले आता रिकवर झाली. काल दोनदा फिट आली एका पाठोपाठ पाठोमाग. जास्त फिट आले की आम्ही नाही ठेवत, लगेच घेऊन जातो. डॉक्टरांना पण फोन केलता, गोळ्याने होईल म्हटले व्यवस्थित. काय आहे आज? आज काय आहे चकुले?
आज काय आम्हाला काय माहीत नाही काय.
आ?
माहीत नाही आम्हाला.
आमरस वगैरे करायच्यात.
आज कुठला दिवस आहे मला काय माहीत नाही.
काय आहे आणि ताई बाहेर या. काय या, चला बाहेर, बाहेर या, बाहेर या, चला. कुमार मॅडम कुठे आहेत? बोलवा चला. काय आहे सांगा बरं, कोणाला माहिती आहे आज? होय,
कोणाचं जेवण असेल.
हा जेवण तर आहे, पण आज काय आहे?
आज काय माहीत आज.
बघा शिका, मंगल मंगल मावशी कोण शिका. काय मंगल मावशी?
अक्षय तृतीया.
अक्षय तृतीया आज. सगळ्यांनी आबा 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 गजरा जलवा आलाय आज. कुंभार नटली की आज.
मग आता फोन आला तर मग केलं तयार मी.
काय फोन आलता?
आज का कोणाचं आहे ना आमरस बिमरस, तर मग करावं आपलं.
आमरस खायचा का?
फोन आला तर म्हणून मी घातलं सगळं.
फोन तर मला सारखेच येतात.
शिडूला करायला.
व्हिडिओला हा, लिपस्टिक पण लावली तू?
असू नसू आपलं हिडू करायचं म्हटलं नको करायला.
हिडिओची लय आवड आहे बाई तुला.
आंबरस नसला काय नसा ना, पण हिडूला करावंच लागतो.
बघाय मंगल मावशी काय म्हणते मैत्रीण. हा, मग आज छान नटली तू, मस्त पावडर लावले. सुनो होतं का?
हा.
सुनो आहे का तुझ्याकडे?
पावत हा पावडर आहे ना.
हा ना.
तुम्ही त्या ते कोणता डबा आणलेला तो डबा दिलता मला, ते आहे.
लिपस्टिक लावले, गजरा फिजरा सगळेजण बघा जरा. हाव मग काय सगळ्यांनी द्या की जरा शुभेच्छा. या बरं इकडं भंडारी सगळेजण या. आज मंगल मावशीने काय म्हणली?
आज आहे अक्षय तृतीया.
हा, आपल्याला जेवढी लोक बघतायत, आपल्याला जेवढी मदत करतायत आज, आणि सगळेजण त्यांच्या घरचे, त्यांचे नातवंड, मुलं, सुना, सगळ्यांना आज तुम्ही भरभरून आशीर्वाद द्या. आशीर्वाद असा द्यायचा असतो, आशीर्वाद.
भरभरून आशीर्वाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. आशीर्वाद.
तर तुम्हाला आज सगळ्या इथल्या आजींकडून खूप सारा आशीर्वाद आहे. आणि कुठे गेली छकुली? छकुले, आशीर्वाद दे.
आशीर्वाद, धन्यवाद.
हा, झालं का? आता काय खाणार आहे आज?
आज ना आंबाचा रस.
हा, आंब्याचा रस. अजून?
हा, चपाती.
अजून?
सगळे पापड बिपड, भात.
हा.
चपाती सगळे खाणार आज, खुशी आहे.
खायला पाहिजे फक्त, खुशी आहे.
हा, खुशी आहे.
कोण म्हणणार आहे गाणं? कुंभार म्हणणार आहे?
बरोबर म्हणते.
कोणतं म्हणणार आहे?
चला बाई आपण देवाला जाऊ.
चला बाय आपण ए, शिका ग तुम्ही सगळेजण.
देवाला जाऊ.
हा, चला म्हणा, इकडे येऊन म्हणा.
चला ग बाई आपण देवाला जाऊ, चांदीचा पाट सोन्याचे गंगाळ, नाऊ देवाला घालू. चला ग बाई आपण देवाला जाऊ, केशरी गंध जाईचा हार, हार देवाला घालू. पिवळा पितांबर भरजारी शालू, शालू देवाला घालू. चला ग बाई आपण देवाला जाऊ, काजा करंजा अनारसे माऊ, जेऊ देवाला घालू. चला ग बाई आपण देवाला जाऊ, पिवळे पाने चिकन सुपारी, विडा देवाला देऊ, विडा देवाला देऊ. चला ग बाई आपण देवाला जाऊ.
छान, मस्त, छान, मस्त. कोणी शिकवले तुला गाणं?
काय? म्हणते मी.
तू म्हणते देवाला?
कोणतरी म्हणतात, मी ऐकलं
ऐकलं आपलं म्हणायचं. हा, मंगलमावशी, काय मग आजच्या दिवशी काय केलं जातं?
आजच्या दिवशी मला बोलता मला रडायला येतं, रडायला येतं, रडायला येतं.
बाय मंगलमावशी लाजले आज. हा, का बरं रडायला येतं तुला?
आणि
काय झालं रडायला?
सगळं वाडवडिलांचं वर्ष श्राद्ध, वाडवडिलांचं वर्ष श्राद्ध, त्याच्यामुळे मी गप आहे,
हा होय, गप आहे आजच्या दिवशी.
म्हणून गप आहे.
हा
अक्षय तृतीयाच्या वेळेला
मग
आज त्यांच्या पुढे मस्त रांगोळी बनवून केला.
केला. रडली तू?
मग आता काय
मी रडले हो का? नाही ना?
रडल्यास रडल्यास.
हा
आज त्यांचा सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक आणि उपवास करू देवाला घालावा लागला.
आपण घालू पुढच्या वर्षी.
हा
रडायचं नाही, एकटं बसून नाही रडायचं हा कधी पण. हा काय सांगते मंगलमावशी? काय छकुले?
हो.
आणि तर ताई तुम्ही काय म्हणत होत्या?
हा अक्षय तृतीयाच्या वेळेला तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ, गोड पदार्थ आणि त्याप्रमाणे अक्षय तृतीया देवीची प्रार्थना केली जाते, पूजा केली जाते आणि तिला ओटी भरलं जातं. असं तऱ्हेतऱ्हेचे कार्यक्रम होतात. दुसरी गोष्ट म्हणजे हा अक्षय तृतीया म्हणजे संक्रांत, संक्रांतीतला हा पुढचा भाग म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही एक देवी आहे, महान देवी, तिची पूजा आणि सर्व काही होऊन जातं. अशा प्रत्येक वेळेला भट ब्राह्मणांकडेच ही पूजा केली जाते. अशी एवढीच.
आणि आजच्या दिवशी काय काय गोष्टी खरेदी केल्या जातात?
हा, खरेदी केल्या जातात. आपल्या घरात सुद्धा येतात, बाहेरचे लोकसुद्धा खरेदी करतात, जे इथे येतात ते पण खरेदी करून आणतात. असे सर्व तऱ्हेचे हे कार्यक्रम होतात.
हा, दान धर्म करतात. तर आज तुम्हाला ज्यांनी ज्यांनी दिलेला आहे हा, तर त्यांना भरभरून आशीर्वाद द्या तुम्ही.
आशीर्वाद.
धन्यवाद.
कुंभार
भरभरून आशीर्वाद.
आज जेवण दिल्याबद्दल आशीर्वाद, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. असंच भेटू पुढच्या हिरोला व्यवस्थित.
खिच चालू झालं मधीच आता, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला मग. तर थांबा.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला.
तर तुम्हाला सगळ्यांना आज इथं राहणाऱ्या सगळ्यांकडून खूप सारा आशीर्वाद आहे म्हणा, खूप खूप आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद, धन्यवाद.
हा सुशीला मावशी पण हात जोडले. तर सुशीला मावशीच्या बद्दल सांगायचं म्हणजे खरं सांगते, वन वन करत आयुष्यभर फिरले ती, आयुष्यभर. आणि तिचं एकच आहे की तिला फिट येते. फिट आल्यावर म्हणजे इतका त्रास होतो ना तिला, इतका त्रास होतो ना. फिट आल्यावरती 1-1.5 तास शुद्धीवर नसते, परत अजून 2-4 तासांनी फिट येते. तर ती कधी कधी होतं तिला, आणि ते वयामानाने होणार, पण ती एकदम व्यवस्थित आहे. आहे ना व्यवस्थित आहे ना तू?
हां, आम्ही खाटावरती तिला झोपवत नाही, कारण फिट येणाऱ्या माणसाला खूप जपावं लागतं. डोक्याला मार वगैरे जर लागला तर काही खरं नाही, म्हणून आम्ही तिला चटईवर इथं खाली झोपतो. वरती फॅन वगैरे चालू करतोय आम्ही तिनं म्हणल्यावर, आणि ती खालीच बसून आहे आता. काल तर इतकं म्हणजे इतकी म्हणजे ती बेशुद्ध झाली होती किती वेळ, तर मी आणि रोहितनी तिला शुद्धीवर आणलं आहे का नाही? झाली ना बरी ती? आम्हाला कालच वाटलं होतं ससूनला आम्हाला घेऊन जावं लागते का तिला, कारण आम्ही होता होईल तेवढं ससूनला न्यायचं टाळतो, कारण तिथं घेऊन गेल्याच्या नंतर पटकन इन्फेक्शन होतं, मग लवकर बाहेर निघत नाही त्याच्यातून.
बरोबर. बरोबर.
तर होता होईल तेवढं घरी करायचं, डॉक्टरांना विचारायचं, सल्ला घ्यायचा, तर होतं ते. पण 2-4 दिवस ती फिट आलेला तिला तो त्रास होतो आहे का नाही? आणि हे नेहमी इथं झालेलं आहे तिच्याबरोबर, आणि आम्ही तिची तेवढीच काळजी पण घेतो, सगळेच घेतात काळजी तिची. कुंभार तर तिच्या उशाचं उठली नाही काल दिवसभर, आहे का नाही कुंभार?
नाही.
आणि अक्षरशः कुंभार रडत होती खाली येऊन माझ्यापाशी, मॅडम असं कसं झालं. पण फिट असा प्रकार आहे की माणसाला स्वतःलाच कळत नाही की काय चाललंय स्वतःच, आहे का नाही? आणि आता ती सगळ्याला ओळखते. सुशीला मावशी, मी कोण आहे?
ताई.
ताई आहे ना? हे कोण आहे तिकडे बसलेले?
बंधन दादा.
आणि इकडे उभारलेले कोण आहे?
कुंभारे.
हां, मग हेच विचारतात डॉक्टर की ते ओळखतायत का माणसाला, तर चांगले आहे म्हटलं, आम्ही ओळखतायत आणि गोळ्या वगैरे सगळं व्यवस्थित आहे. सकाळी केला का नाश्ता वगैरे तू?
हो, केला.
चहा बिस्किट खाल्ले, पोहे खाल्ले थोडे, आहे का नाही? हां, बरी आहे ना तू आता?
हो.
आराम करायचा, उठून उभं राहायचं नाही. काय सांगते?
हो.
हां, काय दुखतंय का तुझं आता?
काय नाही दुखत.
काय जरा दातावर दात बसल्यामुळे तिचे दात पडलेत ना सगळे, तर ते दातावर दात पडल्यामुळं असं फिट आली की ते बसतात ना कटकट, आहे का नाही? त्याच्यामुळं ते दात पण तिचे नाहीत राहिलेले, दात जरा दुखतायत म्हणते, पण व्यवस्थित आहे. संकट येत आहेत, संकट जात आहेत, आणि त्याच्यामध्ये आपण आज सगळेजण तिच्यासाठी पण प्रार्थना करू की ती लवकर आपल्यामध्ये बरी होऊन यावं. आणि तिनं बरीच आहे, मला माहिती आहे, बरीच आहे ती. आणि म्हणा सुशीला मावशी, म्हण असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
अशी झोपली खुर्चीवर.
<laughs> ऐकलं का? काय केलं तू?
खुर्चीवर अशी झोपली.
अशी झोपली खुर्चीवर? तसं नाही म्हणायचं, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय म्हणणार आहे तू?
पुढच्या व्हिडिओमध्ये अशी बस.
भेटते मी, भेटते म्हणा मी.
हो, ठीक. ठीक आहे.
हा हा ठीक आहे.
हो, ठीक आहे.
तर ती हा मग बोललं तर मला लय चांगलं वाटतं बाई.
बोललं तर चांगलं वाटतं त्यांना. मग आम्ही बसला बसले आहे.
तर म्हणावं असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये. कुंभार,
असंच भेटूया, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला.
अरे बापरे.
Thank you.